हिला काय लाजाचा पत्ते आहे का आता? आ कसं केलं निलेश भाऊजीन पुन्हा कसं वाटलं?
अगं तिला निलेश भाऊजी मना सुद्धा लाज वाटली पाहिजे.
आ लाज वाटली पाहिजे नाही तर काय या पाकच हे करायला लागली या.
भाऊजीचा पाक उतारा केला की पाक उतारा केला की भाऊजीचा, आता कशाला भाऊजी म्हणतीयस म्हणावं.
नवऱ्याला बी अजून जा म्हणते आपल्या माग माग, एकटी मोनाच राज्य कराय मोकळी तिथं. हा घरातनं सगळे एक एक करून हाकलून, अगं आम्ही हाकलून जाणाऱ्यातले नाही या, आम्ही देवदर्शन करायला आलोय.
सकारल्यागत करते ती पाक.
चांगलीच म्हणते आता कसं लावलं तुम्हाला, कसं पुन्हा होतंय, नवऱ्याचं ऐकती, तुला हिंडाय पाहिजे. आगा म्हणती मला जा तर म्हणली का तुला रातच्याला म्हणत होती का नाही मी? ताई देवाला जाते का, जावा दोघ जण, गाडीत चावी देऊन गाडी जा. हे चावी मला मागायची नाही, चावी कोणाला मागते तू, कशा चावी मागते? तुझा त्याच बुलेटला विरोध होता आणि तू माझी बुलेट म्हणून कशी चावी ठेवून घेतलीस ग? आ जरा तर काय वाटाय पाहिजे की स्वतःला, जनाची नाही मनाची उशी तर ठेव की. माणूस बोलायला म्हणलं देवाला चाललोय कुठे हिच्या नादी लागावं का, आज पाकच तोंडाचा बटा सोडला याच.
आता पुढं निघून आलोय आपल्या माग मागं तर शांत बसते का?
बघा की ती भाऊजी म्हणते देवाला चालले ती बोल नको, देवाला जाऊ दे तर कशाला, तिला देवाला जाऊ दे नाही तर कशाला जाऊ दे म्हणाय तर तिला काय आळावाळा आहे का?
माग माप काढायला तिला लाज वाटली पाहिजे.
आ स्वतःला तर देवधर्म थुरलीच की नुसती मिरवायच काय देवधर्म करायला. अगं दिरासंग जा म्हणलं, बुलेटची चावी दे जा, स्वतःची गाडी असून असं वाहनानं जायची बरोबर आहे का?
अगं स्वत
मी तर म्हणलं काल ते वाहनात सुद्धा वैताग आला बाया मला.
स्वतःच्या आईचं ऐकना ती,
हं चालतला जायचंय तुम्हाला, बोंबलत फिरायचंय तुम्हाला.
म्हणून
अगं तू फिर बोंबलत किती सुख आहे कळू दे तुला.
अगं म्हणून तर ते
सुख असलं न्याट असलं तर देवधर्म सोडून चालत नाही.
आईनं हाकलून म्हणून तर तिला ते रक्षाबंधन दिवशी दिली असेल त्या दिवशी लगेच झटक्यात आली.
हे लगे आमच्या आधी पुतली म्हणून सांगत होती की अजून कौतिकानं,
ह्या हे हाय म्हणून तर आली तशी.
तिच्यासारखं समधी बोलाव दे तेव्हा तिला गोडाय व. हा जरा सुद्धा काय वाट ना बिचारीला, नवऱ्याला अजून तर तणती या, हुडका मातीत पुरली म्या, कपाट फोडा धडक्या घ्या काय. अगं तुझ्या कपाटांतर आम्हाला का करायचं आणि कुठं आम्हाला नेट आलंय माती हुडकायला आणि हे करायला नाही. पर तू आता हितनं मला चावी दिली, आता माघारी आम्ही घरी आलो ना, चावी दिली तर बरं आहे. हाय अशी बुलेट इटू विकून टाका तुम्ही व.
एकाच नाव तिला का करू पोत्यात घालून सोडून येऊ माहेराला तिला आता उचलून आज्या ती यात लई नाटक आहे ती.
का करायचं नाही पर बघाय गेलो तुला काय म्हणते ती की लोकांच्या घरनं आलेली असतं या.
नाही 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 तिला
मी म्हणत नाही मी बी तिथलीच आहे, पर तिनं समजा घरातल्यांची जिरवायची ठरवली त्या भाऊजीची ह्यांची.
आता मागा आता माघारी गेल्यानंतर तिला आता धराधरीच करायची या सगळं.
हा
काय होयाचं ती एकदा काय होयाचं ती होती.
काय धराधरी करताय न काय बिचारीनं पाकच बाया चढ सोडला या, कसं बी बोलतोय न कसं बी पाकच जीप सोडली या. काय तिला नियंत्रण घाल जिबीला, जरा आळावाळा घाल, कोण काय बोलत नाही म्हणून लयच ते आई बाप सुद्धा हिची दखल घेणार ती हे असल्या मॉडेलचा या माणसानं.
आप
आई बापानं जरा बोललो का लगे म्हणायला मला आई बाप बोलली नको नादी लागाय म्हणते ती नको, ऐकते ती जरा जाणत्याच. हिला काय आहे का?
मला शिकवू नका ज्ञान म्हणती अजून. तुला ज्ञान नाही त्यामुळे तुला शिकवायला लागतंय ग. तुला ज्ञान उईस कमी आहे या.
ज्ञान असतं तर अशी बोलली असतीस का म्हणा.
ज्ञान असतं म्हणजे कशाला मग शान खाल्लं असतं. नको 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 बुलेटला म्हणत होती, त्याच बुलेटची चावी आता घेऊन बसली या. तिला कानातलं पाहिजे. आ साडी म्हणली, साडी तवा ह्याला गेल्यावर घेतली चल घरातनं. काय घ्यायचं आता कुठे म्हणली का की कुठे बी बोलच्या बोलायला पाहिजे हिला वाटतंय का नाही.
अगं तिला
आवा नुसतं तिनं बुलेटच्या वेळेस घराचं खुसपाट घातलं, तिला मला स्कूटी घ्याच म्हणायचं होतं तवा बी, पण तिनं म्हणून दावलं नाही. ती घर घर केलं, बुलेट घेऊ द्यावे म्हणली असेल मग माझ्या कुटीचं लगे खुसपाट घाला येतंय म्हणून ती तयार झाली बुलेटला, नाही तर अशी होत नव्हती. हिचं हळू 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 कसं येड्याचं पांघरून आहे ना ती समोर यायला लागलंय.
अगं तिला मी कानातलं बिन घेत नव्हतो बरोबर, उगं आपलं कशाला उगं वाद घरात म्हणून मी टाळाटाळ करत आपलं घेतलं कसं तर.
काय या माणसाच्या माणसाला नुसतं तिनं जगणं मुश्किल करून टाकले आणि करते माणूस तर घरी जरी नसलं माग पान उतारा चार लोकात तमाशा करते या. म्हणजे आपण चुकीचं ठरवते वा ते अजून.
हम्म.
पिल्डर घेऊन जायची, पिल्डर पिल्डर घेऊन जा भाऊजीना दूध ही कशावर घालायचं.
तिच्या काय बापान पैसे दिले तुम्ही बुलेटला इथं का तिनं कमवून आणलेत कुठनं?
हा काय तू करतोय पर कसं बोलतोय बागी पर मालकी नसले आणि समजा घरादारावची काय कोणाला नमच नाही या. कसं बी बोलतोय, कसं बी सोडतोय, नवऱ्याला बोलतोय ती बोलतोय, दिराला बोलतोय ती बोलतोय, जावला बोलतोय ती बोलतोय, आई बापाला सकीट बोलतोय ती. आ काय असलेला करावा.
मला वाटतं त्या जन्म घालताना चुकली असेल कुठं तर.
आणि हाय वा एवढं वर्ष नव्हतं ती. ह्या सात आठ महिन्यात मी काय सांगते तुम्हाला, ह्या सात आठ महिन्यात ती बिघडले.
आता देवाला देवाला गेलं का तिच्या नावाला तिच्या नावाने एका नारळ फोड, नारळ फोडा एका तिच्या नावानं.
लय गोड होती पहिली ती. आ लगीन झाल्यापासून मी हायच की आता. आता तिच्या नावानं नारळ फोडला आणि कशानं फोडला तरी ती काय सुधारायचं ती सुधारतय बी. झोपेला चालती बघा, रडत होती झोपेला.
झोपलं काय?
म्हणून म्हणलं नाही बी थांबूया जरा आता, म्हणलं झाड बी चांगली आहे.
झोपू दे. गार सगळं झाड गार आहे ते रस्त्याकडे इथं लय भारी इथं.
पिंपरणीच्या इथली आहे ना
पेपर नाही कसले मोठे ते पर
पडली ती काय लाकडं ही नव्हता अजून निघाली.
आपल्या ते रानात पेपर नाही बघ तसलं आहे.
त्यापेक्षा मोठा आहे त्याचं का कोण ठाप तोडतंय बी फासळून पडत असतील पावसा पाण्यानं रस्त्याकडेच आहे.
हम्म. मग काय भाव माझा गुन्हे कसला आहे आणि ही बिचारी कसली मिळले कोण आणताव.
मग ती करमत नसलं तर जावा भावाच्या माग. अगं तू त्यांना गोड बोलत नाहीस तर ना, त्यामुळे त्यांना बी करमणार नाही. हा भावाची आठवण येते तुम्हाला आणि काय होतंय तुम्हाला आणि कशी बोलते का, येणारच की त्यांना त्यांच्या भावाची आठवण. बायको म्हणून तू तुझं कर्तव्य पार पाडते का? हा आणि मी नवरा नवऱ्याचं ऐकते, नवऱ्याचं करते का तर मी बायको म्हणून नवऱ्याचं कर्तव्य पार पाडते का? तुझ्या गत नवऱ्याला उफारले तंडत नाही तर मला चुकीचं ठरवते तू मला.
नाही तुझ्यासारखं नवऱ्याला तिकडं लाता घालायच्या, मर उभा करायचा, मागणं लात घालायची, थोबाडावर नवऱ्याला पाडायचं आणि आपण एकटीनेच थोबाडावर करून बसायचं. असलं नाही ग माझ्या कारकिर्दीत. तुला येतंय तसलं, तसलं मला तुझ्याकडून शिकायचं बी नाही. तुला वाटतं ना मी जशी करते तशी हिनं करावा.
दमान बोल, इथली वस्ती माणसं जागी होती.
काय माझा ड्राग लय माझा कंट्रोल होईना झाला या, का करू तरी? म्हणतेली का झालंय बिचारीला, इडी आहे म्हणतेली मला बी, काय करते त्याशिवाय आता हे याड लागायचंच बाकी राहिलंय आता मला, याडच तेवढं लागणार आहे आता. आणि ही सारखं विचार करून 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 याड लागणार आहे शंभर टक्के. मला जी ती म्हणतंय किती खराब झाली आणि किती खराब झाली, काय करायचं खराब होऊ नाही तर ना का करू. मी ह्यांच्या ग तुप्पा तपास तर धरलं नाही, खाते मस्त पण माझ्या अंगीच लागत नाही, टेन्शन माहित मला.
मी सरावने म्हटलं तब्येत पिन आपली कमी होईल, हे घरातलं टेन्शन कमी होईल म्हणून आपलं धरलं काय तर.
होय सरावने धरले टेन्शन, आव टेन्शन तुम्ही अजून ही खंगून जाचाल, अशक्तपणा येईल. बसा की जरा, तुम्हाला बी झाला तर एवढी सरावून धरले तुम्ही म्हणताय सहा महिने ना, तुम्ही आता सांगते बघा आता तसलं काय उपवास धरायचं नाही तर.
देवधर्म दे बघूया देवाकडे जरा पूजा बिजा कुठल्या तर काय घरात नेमकं आटतंय काय हे घरात
होय नाही बघू नये. अहो माणसाचं मन थिरी नाही, मन थिरी नाही त्या बिचारीचं.
तरी पण बघूया देवाकडे आपलं काय.
हाव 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 सारं तपल्यालाच पाहिजे, सारं तपल्यालाच पाहिजे असं तिला वाटतंय. आणि काय ती म्हणते पुन्हा तपल्याला पाहिजे म्हणते, काय मला हाय व गेल तेवढं दोघीला असतं या, काय मी एखादं जास्त घेते एक्स्ट्रा.
पहिली नव्हती अशी करत ग.
काय बाप्पा कोण घेतलेलं बी आता आई बापाला म्हणायचं का मला घेतले माझ्या जावला बी घ्या आता, म्हणता येतंय का सांगा तुम्ही? का भावाला म्हणता येतंय?
नाहीच.
काय एखादी वस्तू असेल ते आई बापाने भावाने घेतलेली जास्त असेल. काय घेते ते आई बाप तर माझी अशी व काय लुगडं घेते ते एखादं, मला काय घेते ते तरी एक्स्ट्रा माझ्याकडे असं आहे, लुगडीच आहे ती तेवढी, डाग दोघी ना तिला हाय तेवढंच मला बी हाय. काय डाग आहे तरी हिचे ही मणी आता मधी तवा केलेलं तेवढं, तिचं तर मणी अर्धा तोळ्याच आहे की सगळं गळ्यातलं, आणि ती एवढ्या एवढ्या वाटी येते की तिच्या. हा आमचा लग्नात घातलेला गंटन तवा मोडला.
असू दे असू दे, चल उशीर होईल, घे पोरगी खांद्यावर चल,
चला
उशीर बिना कामाचा हो.
ती बा बॅग आड किंवा
अयो उठू दे मला पिन तर कसलं हे डांबरीन चालून चालून गुडघं दुखायला लागली आता.
पोरगी उठल
चालायची सवय नसते. उठ दमान.
वैताग आला या बिचारी नाव बोल ना ऐकून माझा खरंच आहे मला टेन्शन माहिंदाळ येतंय.
साडीला सा साडीला घाण बिन लागली आहे बघ माग.
लागू दे आता असंच चालाय.
कसलं गवत वाढले तिकडं ग माग.
एवढी एकच आणली तरी असले फुगीर बसत नाही त्यात, म्हणलं हलक्या हलक्या साड्या टाकल्या त्यात.
असू दे,
तुम्ही तर कालचा ड्रेस घातलाय आज.
काय करायचं मग आता. ड्रेस दोन ड्रेस वर काढायचं सगळं.
चला.